आज स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळून देशाला शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाले, परंतु आजही बावीस गावं असे आहेत की तिथं विजेचा थांगपत्ता नाही, बारमाही रस्ते नाही. मग शेवटी ते मानव आहे, त्यांच्या जे काही मूलभूत हक्क आहे ते मूलभूत हक्क या निमित्तानं हिरावून घेतलेले आहे. राज्य शासन त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत आहे. वाईल्ड लाईफ म्हणा किंवा इतर वनविभाग म्हणा, याच्या नावाखाली त्या लोकांची अक्षरशः त्या लोकांना मानव म्हणून किंवा माणसं म्हणून जगता येत नाही.
हो, खासदार म्हणून तुम्ही स- अं, पंतप्रधान आणि लोकसभा सभापतीकडे तक्रार करणार?
संसदमध्ये या यापूर्वी सुद्धा मी याविषयी प्रश्न उचललेला आहे आणि आता माननीय कोर्टाने म्हटलेलंच आहे, त्या पद्धतीनं कोर्टाच्या अनुसार मी पुन्हा लोकसभेत हा प्रश्न उचलेल. मी या निमित्तानं हायकोर्टाचे सुद्धा आभार मानेल की त्यांनी ही जी याचिका आहे, हे जे दुःख आहे त्या लोक आदिवासी लोकांचं, ते समजून स्वतः सुमोटो म्हणून ते त्यांनी स्वीकारलेले आहे.